जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात जिल्ह्याच्या गाभा समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या गाभा समितीच्या बैठकीत जिल्ह्यातील आरोग्य व महिला व बालविकास विभाग अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या योजना, तसेच त्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या उपाययोजना संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच जिल्ह्यातील आरोग्यसेवा मजबूत करण्यासाठी उपाय करण्याच्या दृष्टीने सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या समितीच्या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा रुग्णालयातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांच्यासह गाभा समितीचे सदस्य डॉक्टर कांतीलाल टाटिया, लतिका राजपूत, चेतन साळवे, महेंद्र पाटील यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी या आयोजित करण्यात आलेल्या गाभा समितीच्या बैठकीस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पी एच सी में काउंसलर है, एक्सट्रीमली इंपॉर्टेंट है, ये बहुत इंपॉर्टेंट चीज़ है. इनफैक्ट मैंने उनको बोला है, if you can help, वो हाई कोर्ट का एक ऑर्डर अपॉइंट करने हैं, ऐसा एक ऑर्डर दिया है, तो if you can give it to us, we will send it to N H M.
ठीक.
आप इमेजिन कीजिए, जैसे मेलघाट में आर पी एच सी में दो अगर ये मिल जाते हैं मदद तो अपने को भी मिलना चाहिए. हमारे केस में क्या चल रहा है कोर्ट में, मांग लो आप भी.
की तिथे बी एस एन एलचं पण टॉवर आहे धड आणि जिओचं पण टॉवर आहे, पण कुठल्याच याच्यातून व्यवस्थित बोलणं सुद्धा पॉसिबल होऊ शकत नाही. तर tower लावणं ही एक गोष्ट आहे, पण टॉवर लावून दिलं म्हणजे सगळं होणार असं नाही.
So quality is the issue.
तर ते पण आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे ज्यांच्या कोणाशी आपण बोलत असू, कारण आतमधल्या भागात तर आपण
नाही आहे, वॉकी टॉकीसाठी होम डिपार्टमेंटची परवानगी लागते.
नो.
So and this issue has been discussed with S P, this issue has been discussed with forest. So they say कि until unless you have that परवानगी from home department, आप वॉकी टॉकी यूज नहीं कर सकते, because it's a law and order security का arrangement, it is not a public health का अरेंजमेंट. एक टावर के रेंज में सिग्नल आ रहे हैं, हम कॉल कर पा रहे हैं, इसमें नहीं आ रहा कि फोर जी के टावर अभी आए हैं. तो हम जो डेटा कलेक्ट कर रहे हैं उसमें हम ये दो तीन चीज़ें पूछ रहे हैं, बताओ उसका हम लोग अभी जिओस्पेशियल मैपिंग कर रहे हैं. नहीं तो इसका इशू मैं बता, जहाँ पे पहली बार सड़क सैंक्शन हुई है सोजरा, सोजरपारामध्ये आत्तापर्यंत सड़क नहीं झाली है. So we are not able to so tower sanction कर, हम, हम उसके अंदर के इश्यूज हैं, but we are trying our best के भाई the end of twenty six we are trying to saturate.
Connection घेतलेलं ते सुद्धा बंद करून टाकलं.
बरोबर आहे तुमचं, पण see, there has to be some mechanism.